प्रकारचं या ठिकाणी मनाच्या विरुद्ध काही पाऊल आपलं पडलं तर मन या ठिकाणी विचार करतं की अरे हे आता आपल्या अधीन राहिलेलं नाही, हे स्वतंत्र आहे, आता हे काही आपलं ऐकत नाही, त्याच्याने याचा नाद द्या सोडून. मग मनाला आपण पकडायचं आहे की नाही? माणूस म्हणतो की नाही मनावर नियंत्रण पाहिजे, मनावर नियंत्रण, मनावर नियंत्रण कसं होते? मनाच्या विरुद्ध आपल्याला कर्म करावे लागतात, आपल्या मनाच्या विरुद्ध आपल्याला वागावं लागतं, तेव्हा मन आपल्या अधीन होतं. मनावर विजय सहजासहजी सोपं नाहीये. मी सांगायला इतकं सोपं नाही बरं, ऐकायला गोड वाटतंय, पण प्रत्यक्ष ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस फार कठीण आहे. पण निश्चय जर मनाचा आपण अंतःकरणातून या ठिकाणी जर घेतला तर नक्कीच आपण हे बी मार्ग आपण पार करू शकतो. आणि चांगल्या जीवनामध्ये, चांगल्या आयुष्यामध्ये आपल्याला सुंदर हा जन्म खरंच सुंदरच करायचा आहे. जोपर्यंत कर्म चांगले सुंदर होतील त्याच वेळेस खऱ्या अर्थानं आपल्याला आनंदाची प्राप्ती होईल. जे आनंद आपल्याला पाहिजे जीवनामध्ये तो आनंद आपल्याला आपल्या कर्म भक्तीमध्ये परिवर्तित झालं, भगवान शिवाला समर्पित झालं, भगवान शिवाला ओळखलं, त्याला जाणलं, त्याच्यानंतर त्याच्या आपल्या अंतःकरणात निर्माण झालेली त्याची ओढ, त्याची उत्कंठा, त्याचं प्रेम, त्याचं काळजी, त्याची आपुलकी, त्याची आत्मीयता, या गोष्टी दिवसेदिवस आपल्या क्रियेतून जर वाढल्या तर हळूहळू आपला लळा त्या परमेश्वराशी लागतो. कारण वय निघून जातं, वेळ निघून जातं, पण माणसाला या ठिकाणी आपल्या स्वतःच्याही भविष्याचा विचार कळत नाही, आपल्या आयुष्याचं काय नुकसान व्हायलंय हे कळत नाही. म्हणून बाकीचे धातूचे धन तुकडे आपण किती जमा केले ते चोरीला जाणार आहे, त्या त्याच्यापेक्षा आपल्या आयुष्याचं धन चोरी जाते. महादेव म्हणे साधिता साधन आयुष्याचे धन चोरी गेले.
महादेव माने साधिता साधन. महा.